ओ शिट यार,
काय झालं?
गाडी बंद झाली वाटतं.
तुम्हालाही पावसात हा प्रॉब्लेम येऊ नये, म्हणजेच तुमची गाडी बंद होऊ नये यासाठी तुम्ही का पावसात गाडीची विशेष काळजी घेताय ना? नसाल घेत तर टेन्शन घेऊ नका. आजचा हा manini स्पेशल व्हिडिओ त्याचसाठी आहे. पावसाळ्यात गाडीची विशेष काळजी कशी घ्यायची याच्या काही सोप्या टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. पावसाळा म्हटलं की अनेक जणांचे बाहेर फिरण्याचे प्लॅन सुरू होतात. पावसाळा म्हटलं की प्रिफरन्स जातो तो फोर व्हीलरपेक्षा बाईकवर फिरण्याला, म्हणजे scooty वर फिरण्याला. आणि मित्रमैत्रिणींसोबत फिरण्यासाठी बाईकच्या ऐवजी scooty चा वापर जास्त केला जातो. त्यामुळे ह्या scooty ची काळजी पावसात राईड करताना घ्यायलाच हवी. त्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायला पाहिजेत चला पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीची सर्व्हिसिंग करायला हवी. गाडीची नियमित सर्व्हिसिंग करणं का गरजेचं आहे? कारण जर तुम्ही पावसात लॉंग ड्राईव्हसाठी गाडी घेऊन जाणार असाल तर अशा वेळी तुमची गाडी बंद होऊ नये यासाठी नियमित गाडीची सर्व्हिसिंग करून घ्या. यानंतरचा दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाडीचे टायर. तुम्ही इथे पाहू शकता की गाडीचे जे टायर आहेत त्याची ग्रिपिंग ही मजबूत असायला हवी. गाडीमधल्या ज्या ह्या लाईन्स तुम्हाला दिसतात यात काय होतं की भर पावसात जेव्हा आपण गाडी घेऊन जातो तेव्हा या लाईन्समध्ये खडे, माती किंवा काचा अडकतात आणि अशाने एखादा अपघात होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या गाडीचे टायर्स हे गुळगुळीत नसावेत, ते अशाच ग्रिपिंगमध्ये असणं गरजेचं असतं. कारण जर तुमच्या टा-, गाडीचा टायर हा जर गुळगुळीत असेल तर निसरड्या रस्त्यावरून तुमची गाडी स्लिप होऊ शकते आणि अशाने तुम्हाला दुखापत होऊ शकते. आता जे मी तुम्हाला पॉइंट सांगितले हे सेम पॉइंट्स मागच्या टायरच्या बाबतीतही लागू होतात. तुम्ही इथे पाहू शकता की ह्या टायरला सुद्धा तशीच ग्रिपिंग दिसते, त्यामुळे या टायरची सुद्धा काळजी घ्यायला विसरू नका. आणि दुसरा टायरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी लॉंग ड्राईव्हसाठी घेऊन जाणार असाल तेव्हा गाडीची हवा, टायरची हवा नक्की चेक करा, कारण भर रस्त्यात जर गाडी पंक्चर झाली तर तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. दुसरं म्हणजे गाडीची हेडलाईट. जेव्हा आपण गाडी चालवतो त्या या हेडलाईटमुळेच आपल्याला समोरचं दिसतं. त्यामुळे तुम्ही पावसात किंवा कधीही जेव्हा ड्राईव्ह करत असाल तेव्हा तुमच्या गाडीच्या हेडलाईटची जी व्यवस्था आहे, जी, जी अवस्था आहे ती व्यवस्थितच असली पाहिजे आणि मुख्य म्हणजे ती चालू असली पाहिजे. कारण अनेकदा असं होतं की आपण घाटामध्ये जातो किंवा लॉंग ड्राईव्हला जातो तेव्हा रस्त्यांवरती लाईट नसते, त्यामुळे अशा वेळी तुमच्या गाडीची हेडलाईट आहे ती असलीच पाहिजे.
हेडलाईट प्रमाणे गाडीचे इंडिकेटर सुद्धा महत्त्वाचे असतात, कारण इंडिकेटरमुळे आपल्याला गाडी कोणत्या दिशेला वळवायचे हे दर्शवता येतं. जर तुम्हाला डाव्या दिशेला जायचं असेल तर तुम्ही लेफ्ट इंडिकेटर लावता आणि जर उजव्या दिशेला जायचं असेल तर तुम्ही राईट साईडचे इंडिकेटर वापरता. त्यामुळे गाडीच्या हेडलाईट प्रमाणे इंडिकेटरची जी स्थिती आहे आणि ते व्यवस्थित असायलाच हवेत. कारण काय होतं, जेव्हा आपण पावसात घाटामध्ये गाडी घेऊन जातो तेव्हा घाटातील जे दिवे असतात ते कधी कधी बंद असतात. अशा वेळी तुम्हाला हेडलाईट प्रमाणेच तुमच्या गाडीचे इंडिकेटर आहेत ते सुद्धा चालू असायलाच हवेत. जर इंडिकेटर चालू नसतील तर तुमच्या मागून येणाऱ्या गाडीला किंवा पुढून येणाऱ्या गाडीला तुमची गाडी चालतीये हे दिसणार नाही आणि अशाने एखादा अपघात किंवा अनुचित घटना घडू शकते. मैत्रिणींनो, दुसरं म्हणजे तुम-, तुमच्या गाडीचे जे ब्रेक आहेत ते व्यवस्थित असायला हवे, कारण ब्रेकमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला अशा वेळी गाडी चालवताना अडचण येऊ शकते. जर मध्येच गाडीला ब्रेक लावता आला नाही तर काय होऊ शकतं हे तुम्हाला मी वेगळं सांगायची काही गरज नाही. त्यामुळे तुमच्या गाडीचे ब्रेक जे आहेत ते सुस्थितीत आहेत की नाही हे नक्की पहा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एक्सिलेटर वायर. कारण काय होतं की कधी कधी गाडीचे ब्रेक लावताना एक्सिलेटर वायर हे जाम झालेले असतात. त्यामुळे तुमच्या गाडीचे जे एक्सिलेटर वायर आहे ती कुठे ब्रेक झालेली नाही ना, तुटलेली नाही ना, ती नक्की चेक करा. लॉंग ड्राईव्हला जायच्या आधी तुमची ही वायर, ह्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगते त्या नक्की तुम्ही फॉलो करायला हव्यात, कारण अशाने तुमचा प्रवास हा नक्कीच सुखकर आणि आनंदाने आणि व्यवस्थित होऊ शकेल. पावसात जेव्हा तुम्ही लॉंग ड्राईव्हसाठी गाडी घेऊन जाणार असाल तेव्हा अशा प्रकारचं हँडलला कव्हर नक्की घाला. हे ट्रान्सपरंट कव्हरमुळे काय होतं की तुम्हाला या डिस्प्लेवरती जे काही दिशादर्शक दिलेलं आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थितरित्या दिसतं आणि तुमची गाडी सुद्धा खराब होत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही गाडीची ही जी की काढता तेव्हा हे ओपन ठेवू नका. यासाठी इथे बटन सुद्धा दिलेलं आहे, ते, ते, ते दाबायला विसरू नका, कारण अशाने काय होईल की पावसाचं जे पाणी आहे ते आत जाणार नाही आणि तुम्हाला वेगळा खर्च सुद्धा यासाठी लागणार नाही. आणि जर आता ओपन करायचं असेल तर या कीला बॅक साईडने असं हे ब्लॅक कलरचं जे तुम्हाला दिसतंय ते असं दिलेलं असतं, ते तुम्हाला तिथे फक्त पुश करायचंय. त्यानंतर जर तुमची, तुमच्याकडे इलेक्ट्रिक scooty असेल तर तुम्हाला तिथे अशा प्रकारचं हे सॉकेट दिसतंय. हे सॉकेट चार्जिंग करण्यासाठी असतं. त्यामुळे जी तुम्हाला जी कॅप दिसते ना ती त्यावर असायलाच हवी. जर हे सॉकेट ओपन असेल तर अशा वेळी पावसामध्ये शॉर्ट सर्किट होण्याचा धोका असतो. त्यामुळे तुमच्या गाडीला जर हे सॉकेट असेल आणि ते जर ओपन असेल तर ते नक्कीच बदलून घ्या किंवा त्यावर कॅप तरी नक्की लावून घ्या. त्यामुळे मैत्रिणींनो, गाडी जवळ घेऊन जाणार असाल किंवा लॉंग ड्राईव्हला जाणार असाल, हेल्मेट घालायला विसरू नका आणि ते अशा प्रकारे तुम्हाला टाईट सुद्धा बसायला हवं. गाडीचं हेल्मेट, गाडीचे छोटे मोठे नट बोल्ट्स आणि गाडीचे आरसे आणि मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही जर नक्की फॉलो केलात तर पावसात तुम्ही scooty वरती मित्रमैत्रिणींसोबत मैत्रिणींनो प्रवासाचा आनंद नक्की घेऊ शकाल. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.